खूप मस्त तरी आली आहे बघा. बाहेर ऊन, सावली आणि हिरवगार झाडी, येताना गाड्या, हे खूप छान वाटतं बघा इथे. आमच्या घरी बिर्याणी खायला या. हॅलो, हाय, तर स्वागत आहे सगळ्या ताईंचं अगदी मनापासून आणि मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि रविवार म्हटलं की असं वाटतंय जसं काही नॉनव्हेजचाच दिवस आहे आम्हाला तरी असंच वाटतं. आता जे व्हेजिटेरियन आहे त्यांच्यासाठी तर त्यांना ते घाणच वाटत असेल, पण जे नॉनव्हेज खातात त्यांना असं वाटतं की रविवार म्हणजे चिकन, मटन, मच्छीचाच दिवस आहे. तर आमच्या इथेही असंच आहे, रविवार म्हटलं की नॉनव्हेजच बनतं आमच्या इथं. आणि आता माही, मी आणि दुर्वाच आहोत. तर म्हटलं आज भाजी आणि भाकरी, चपाती काही बनवण्यापेक्षा थोडीशी बिर्याणी बनवणार आहे आणि तुमच्यासोबत ते शेअर करते. तर ज्या कोणी नवीन ताई असतील ना, तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि बोलण्यासारखं खूप काही आहे ताई माझ्याकडे, म्हणजे माझी स्टोरी पण कसं आहे हळूहळू नंतर शेअर करेल जेव्हा खूप साऱ्या फ्रेंड्स भेटतील. तर प्लीज आवडलं तर सबस्क्राईब करा. खूप काही गोष्टी आहेत माझ्याकडे, खूप काही तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही कमालही करता, पण नक्कीच मी एक दिवस शेअर करेल आणि खूप साऱ्या मैत्रिणी झाल्यावर शेअर करेल. तर चला आज बिर्याणी बनवणार आहे, तर बिर्याणी बनवूया. सगळ्यात आधी थोडीशी हळद, मीठ आणि हे तिखट टाकून मॅरिनेट करायला ठेवायचे. थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट, आणि हा मसाला घेतला आहे चिकन बिर्याणी मिक्सचा. खूप जास्त टेस्टी बनते बघा ही बिर्याणी. आता हे सगळं ना मिक्स करून ठेवायचं आहे 10-15 मिनटं. यात दही पण टाकतात, पण मी नाही टाकत दही, आणायचंच विसरले मी दही. आता दुकान बंदही असते इकडे, पण बघूया अशी छान होते. कांदा टोमॅटो जास्त टाकले की होते बरोबर व्यवस्थित. आता 10-15 मिनटं याला झाकून ठेवून देते. बाहेर ऊन, सावली आणि हिरवगार झाडी, येताना गाड्या, हे खूप छान वाटतं बघा इथे. अगोदर थोडंसं तांदूळ शिजवायला घेतले, थोडंसं जिरा, तेजपत्ता आणि तेच थोडंसं टाकून शिजवून घ्यायचंय. धुवून घेतलंय मी.
माही, माही तिकडे जा बाबू, जा माहीकडे जाते. माही माहीकडे जाते. थोडासा कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची आहे. आणि कोथिंबीर पण. हे सगळं मी पेस्टच करणार आहे. 2 कांदा आणि 2 टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीरची पेस्ट केली आहे, तर तेच आता तेलात फ्राय करून घेते छान. आता हा खडा मसाला टाकून घेते ह्यात. छान तेलात तिला ब्राऊन होईपर्यंत जरासं परतून घेते. ही ना ग्रेव्हीसाठी आहे, कारण की खूप जास्त टेस्टी बनते. तुम्ही अशा प्रकारे एकदा बनवून बघा, बिर्याणी एकदम वेगळीच लागते. तर ह्याला मी चांगलं भाजून घेते 5 मिनिटं तेलात तळून. थोडंसं भाजत आल्यानंतर यात पण हळद, मीठ, मिरची टाकते. असं तेलात परतून घ्यायचं चांगलं. सगळ्यालाच येतं आपल्याला, ते काही सांगायची गोष्ट नाही. आता त्यात नाही चिकन मी मॅरिनेट करून ठेवलं होतं 1 तास पहिले, तर तेच टाकते त्यात. थोडंसं पाणी टाकते. खूप मस्त तरी आली आहे बघा, छान वाटत आहे. नाही ग बाई, नाही ग बाई, ते बघ ते कोण आहे, कोण आहे? दुर्वा आहे का? किती रडते दुर्वा बघ. बद्दू हाय की हाय. Bye bye all mouse,
राहू दे की त्याच्यात आणखी
bye all mouse. बघा मी किती परेशान करतो,
हे बघ,
बघा मी किती बदमाश आहे.
पेन्सिल नाही.
बघ मग किती बदमाश आहे मी.
मध्ये ऍडमिशन घेतलीस ना, तर ना मी
मी किती बुद्धू आहे बुद्धू. मी मम्माला असाच परेशान करतो दिवसभर.
फोर्थमध्ये जाणार, मी पण फोर्थमध्ये जाणार. तर म्हणजे आपण एकामेकाला भेटू शकतो हँडवॉश
बाय. बिर्याणी खायला या म्हण माऊ, बिर्याणी खायला या तुम्ही सगळ्या आमच्या घरी बिर्याणी खायला या.
म्हणजे तू फोर्थमध्ये आहेस आणि मी थर्डमधून आली आहे, तर मी पण फोर्थमध्येच येणार.
असं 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 कोण करते तोंड? असं बुद्धू आहे ना तू, बुद्धू.
आमच्या शाळेत घेणार आहे.
बरं चल, बनत आहे बिर्याणी, तर चला बघूया थोड्या वेळाने. बघा किती मस्त तरी आली आहे. आणि खरं सांगू, सुहानाचा तो जो बिर्याणी मसाला आहे ना, त्याने वेगळीच टेस्ट येते ह्याला. मी एक दोन वेळेस ट्राय केली होती, खूप वेगळी लागत होती, जसं काही हॉटेलवरून आणली आहे तशीच लागते. म्हणून म्हटलं की आज तोच मसाला आणला. आणि थोडीशी बनवायची होती, तर भात इकडं ना मी साधा घेतला आहे, बिर्याणीचा नाही घेतला. तर हा भात मी आता त्याच्यावरून टाकणार आहे, म्हणजे मस्त शिजते आणि खूप टेस्टी पण लागते. थोडासा कांदा पण चांगला तळून फ्राय करून घेतला होता वरून टाकण्यासाठी. आणि थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली आहे. थोडासा बिर्याणी बनवायला 3:30-4 वाजले आहेत आता. आणि हे सगळा पसारा आवरायचा आहे, अजून खूप कामं आहे. संडे असल्यामुळे कसं वेळाने उठले आणि सगळं वेळानंच करते म्हणून. तर चला आपण बघूया बिर्याणी कशी होते आणि टेस्ट कशी आहे, कारण की ह्या ग्रेव्हीची टेस्ट खूप असं टेस्टी वास येत आहे. तर संडेला ना मला वेळच भेटला नव्हता एडिट करायला, आणि कसं लेकरही घरी असतात तर एवढी जास्त परेशानी होते ना, एकतर वेळाने उठले होते त्यामुळे सगळ्या कामाला वेळच झाला होता. तर म्हणून म्हटलं आता, आणि सोमवारी मला ते शेअर नाही करावं वाटत, तर मी मंगळवारी करते तुमच्यासोबत. तर थोडीशी ग्रेव्ही मी काढून घेतली होती आणि म्हणजे कलरवर तर जाऊ नका, एवढी टेस्टी झाली होती ना. एकदम सिम्पल मी बनवते पण खूपच जास्त टेस्टी झाली होती. आणि कलर वगैरे टाकत नाही कारण की माहीच्या पप्पांना आवडत नाही कलर टाकलेलं, म्हणून सिम्पल पण इतकी जास्त टेस्टी होती ना. तुम्ही लास्टला बघा, तिला कलर टाकायची अजिबात काहीच गरज पडत नाही, एवढी जास्त टेस्टी झाली होती. तुम्ही पण एकदा ट्राय करा. आणि जो सुहानाचा मसाला आहे ना त्यामुळे जास्त चव येते, तर बघा.
औ औ औ, थांब जरा, थांब.
आणि थोडंसं मी तूप टाकले सगळीकडे. आता आत कसं ते हे होऊन जातं ते तेलाचं. तर मस्त कोथिंबीर टाकून घेतली आणि कांदा आणि कलर पण खूप छान आला होता. आता तुम्हाला दिसेलच बघा किती मस्त बिर्याणी दिसत आहे की नाही.
असाच होता छोटासा माझा प्लॅन एकटीसाठी. माहीला पण खूप आवडली. ती सहसा बिर्याणी जास्त कधी खात नाही, पण त्या दिवशी खूप तिनं आवडीनं खाल्ली. ती खेळायला गेली होती आणि म्हणून तिने नंतर येऊन खाल्ली, पण तिला पण खूप जास्त आवडली होती बघा. तर अशी झाली होती मस्त बिर्याणी. व्लॉग आवडल्यास ताईंनो लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया असंच पुढच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. संडेचा होता, मी म्हटलं आता कशाला असंच हे करायचं म्हणून तुमच्यासोबत शेअर करते. एकदम ती असं ज्युसी बोलत नाही का तसं झालं होतं. चिकनची ग्रेव्ही ही तशी असते बघा, एकदम अशी ज्युसी बनते आणि टेस्ट तर नेक्स्ट लेवल असते, वेगळीच हॉटेलसारखीच लागते अशी. तर भेटूया पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.